Amit Shah व आरक्षण यांचे जुळते काय? हिंदुस्थानचे गृहमंत्री अमितभाई महाराष्ट्रात येऊन टोलाटोली करून गेले. आम्ही आरक्षण दिले, पण शरदरावांनी ते घालविले. यावरून अमितभाईंना आरक्षणातले किती कळते हेच दिसून आले. आरक्षण तुम्ही दिले, केंद्रात तुमची सत्ता गेली दहा वर्षे आहे. जबाबदारी तुमची होती. शिवसेना राष्ट्रवादी फोडल्यानंतर मर्जीने निकाल फिरविला. निवडणूक आयोग, विधानसभा सभापती मॅनेज करून वॉर्ड बॉयला डॉक्टर व डॉक्टरला वॉर्ड बॉय करून टाकले. एवढेच नव्हे तर सुप्रीम कोर्टालाही थेट तारीख पे तारीखवर आणले. सामान्य लोक आता न्यायालयावर सुद्धा बोलू लागले. राज्यघटना व संविधान एवढ्या खालच्या पातळीवर केव्हाच गेले नव्हते. मग आरक्षण कोर्टात मार खात का आहे? महाराष्ट्रात मराठा समाजाने एल्गार पुकारला आहे. आरक्षणाशिवाय माघार घेणे शक्यच नाही. शेतकरी आंदोलनात जाचक कायदे मागे घ्यावे लागले होते. घटना दुरुस्ती करून दहा टक्के आरक्षण मर्यादा वाढवली तरी मराठा आरक्षणाचे काम होऊन जाईल. त्यासाठी जरांगेंना किती दिवस उपोषणावर बसविणार? सर्व सोयीचे असताना आढेवेढे घेण्याचे कारण काय? महाराष्ट्रात विरोधा विरोधकांचे सुद्धा यावर एकमत आहे. मग वांग्यात घोडे सोडायला मतलब काय? Amit Shah यांना आरक्षणातले कळते काय, हाच मोठा प्रश्न आहे. लोकसभा निवडणुकीला अनेक सभा घेतल्या. त्यानंतरही मुंबई पुण्याचे दौरे पंतप्रधान व गृहमंत्री यांनी केले, पण जरांगे यांच्याकडे दूत पाठविला नाही. मनोज जरांगे एका फोन कॉलच्या अंतरावर उपोषणाला बसले होते. जरांगेंना वगळून आरक्षणाचा प्रश्न सुटेल या भ्रमात कोणी राहू नये. तसा कोणी प्रयत्न करत असेल तर त्यांचे ज्ञान अपुरे समजावे. वाशिममध्ये सरकारने आपली सर्व वस्त्रे जरांगे यांच्याकडे लिखित स्वरूपात दिली आहे. कायद्याचा फास बसला तर ब्या ब्या पण करता येणार नाही. अधिसूचना म्हणजे कायद्याचा मसुदा असतो, हे पण कळत नसेल तर पदावर बसून शेळ्या हाकण्यात मतलब काय? जरांगे राजा बनून वाशीपर्यंत आले, पुन्हा राजा बनूनच मागे गेले. आजही ते राजाच आहे, फक्त त्यांच्यावर आता कुंत्री कुत्री भुंकत आहेत. हे उद्योग कशासाठी? सरकारी खुर्चीमध्ये मोठी ताकद असते, त्यातच प्रतिभा बंदिस्त असते. लोकभावनेकडे कानाडोळा करून अमितभाई आपल्या पदाचीच आपण वरून खाली, खालून वर, मागून पुढे व पुढून मागची सर्व रया घालवत आहेत. सरकारे येतात जातात, असे एखादे काम होऊन जाते ते शतकानुशतके करणाऱ्याला जिवंत ठेवते. हे मराठा आरक्षणाचे असेच आहे. आरक्षणाशी आपले कुठे जुळते काय? मित्रो, हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगा व Action Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.